आपण ही जी भेंडी आहेत ही लांब लांब कापून घेतलेली आहेत आणि या भेंडींना छान आपण थोडं तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ, मीठ, चटणी, हळद आणि ओवा या सर्व गोष्टी व्यवस्थित आपल्याला जे स्वादानुसार लागत असेल, आपल्याला जर वाटलं की आपण थोडंसं जिरं टाकायचं तर जिरं पण टाकायचं आणि छान याला मिक्स करून याच्यात फक्त मी एक पळी तेल टाकलेलं आहे, म्हणजे साधारणतः आपण पाच एम एल तेल याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर ते तेल टाकल्यानंतर आपण थोडा वेळ याच्यामध्ये मॉइश्चर असतं ना, त्याच्यामुळे याला थोडा वेळ हलवून द्यायचं आणि पुन्हा ठेवून द्यायचं. असं पाच दहा मिनटं याला आपण मॅरिनेट होऊ द्यायचं. आणि ही जी भेंडी आहे आता आपल्याला इथे अतिशय कमी तेलात म्हणजे फक्त फाईव्ह एम एल तेलामध्ये आपल्याला इथे एअर फ्रायरमध्ये मसाला भेंडी अगदी क्रिस्पी तयार करायची आहे. तर चला या आपण करू. आपण ह्या ज्या बॅचेस आहेत ह्या दोन केल्या तरी चालेल, कारण भेंडी खूप जास्त नाही आहेत, कमी भेंडी आहे आणि खूप जास्त टाकली तर क्रिस्पी बनताना थोडीशी अडचण येऊ शकते. म्हणून आपण याला काय करूयात, थोडंसं असं व्यवस्थित लेअर पसरवून घेऊया. भेंडी ही जास्त नाहीच आहे, पूर्ण जरी टाकली असती तरी चालली असती. आपण छानपैकी याला असं पसरवून घेऊया यामध्ये सगळ्या कोपऱ्यातून असं. आणि आता आपल्याला एअर फ्रायरमध्ये हे ठेवायचं आहे. आता हे ऑन झालेलं आहे. आता हा आपण ऑन केलेला आहे. ऑन केल्यानंतर इथे टायमरचं बटन आहे, तर आपण याला कमी करून घेऊया, बारा मिनटं करून घेऊया, बरोबर. त्याच्यानंतर हे जे टेम्परेचर आहे वन एटी डिग्रीज आणि आता हे चालू झालेलं आहे बारा मिनिटांसाठी. आपल्याला बघा बारा मिनिटांसाठी दिसतंय, वन एटी डिग्री पण दिस दिसतं आहे. आता आपली ही जी भेंडी आहे ही छान क्रिस्पी तयार होईल. बघा हे झालेले आहे, भेंडी झालेले आहेत. आता आपण बघूयात बरं हे कसे झाले. आवाज जो आहे अतिशय क्रिस्पी अशा भेंडी झालेल्या आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.